नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एस टी कामगारांच्या बाबतीत, एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे या कामगारांचा आत्तापर्यंतचा इतिहास पाहता या कामगारांच्या बाबतीत फक्त आणि फक्त राजकारण झालेलं आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन भेटलेच पाहिजे, या कर्मचाऱ्यांचं विलिनीकरण झालंच पाहिजे, या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळालाच पाहिजे, अशा मोठ्या मोठ्या गप्पा गोष्टी करणाऱ्यांनी काल झालेल्या वेतनवाढीचं श्रेय घेताना आपल्या मनाला विचारावं की खरंच आपण या कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकलो का? उगाच सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना मूर्खात काढणे बंद करावे, जसे आत्तापर्यंत काढत आले तसे. मित्र हो, मला तुम्हाला अजून सांगायचं आहे की काल झालेली सरसकट एकतर्फी वेतनवाढ हे अगोदरच ठरलेलं होतं. यामध्ये फक्त विषय एकच बाकी होता की ही वेतनवाढ कधीपासून द्यायची आणि किती द्यायची. तुम्हाला सांगतो, सरसकट पाच हजार रुपये सरसकट पाच हजार रुपये वेतनवाढ हेच या कृती समितीचा फॉर्म्युला होता. पण मुख्यमंत्री व स्वतः परिवहन मंत्री असलेले आपले एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये दोन हजार वीसपासून सरसकट साडेसहा हजार रुपयांची वेतनवाढ केली आणि आपल्या सरकारच्या कार्यकाळातील या कर्मचाऱ्यांच्या कराराचा प्रश्न संपवून टाकला. म्हणून या वेतनवाढीचं श्रेय घेताना पाठीमागील इतिहासात डोकून बघावे. जर पाठीमागील इतिहास सोडला तर सद्यस्थितीत गेल्या काही महिन्यामध्ये काय काय घडामोडी झाल्या, या संपानंतर समारोह कसा झाला, याचा सर्व लेखाजोखा आपल्याजवळ ठेवावा आणि या गोष्टीचा विचार करून मगच महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांच्या सामोर जावं. मित्र हो, या कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानावर या कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानावर वकील साहेबावर विश्वास टाकून गुलाल उधळला. तीच गत तीच गत काल झालेल्या वेतनवाढीत या कृती समितीची झालेली आहे. तीच गत या कृती समितीची झालेली आहे. अजून वेगळं, यापेक्षा अजून वेगळं काहीच नाही.
अखंड महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांनी साडेपाच महिने लढा दिला. साडेपाच महिने लढा देऊन देखील जर या कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नसेल आणि सद्य परिस्थितीत तुरळक कुठेतरी एखादा दिवस बंद करून या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा प्रश्न मार्गी लागला असेल तर हे यश कृती समितीचं नसून राज्याचे कार्यशील मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या कर्तृत्वाचं आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी एस टी कामगारांना जास्त तिष्ठत ठेवलेलं नाही, कामगारांचं कुठलंही नुकसान होऊ दिलेलं नाही. जसे आजपर्यंत जसे आजपर्यंत या सत्ताधारी पक्षांनी आणि संघटनांनी तिष्ठत ठेवले आहे तसे. मित्रांनो, राजकारण आताही झाले, पण यात कर्मचाऱ्यांचे कुठलेही नुकसान न करता निर्णय झाला. आणि मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.